Gharoghari Matichya Chuli या मालिकेच्या आजच्या मंगळवार तेवीस एप्रिलच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की ऋषिकेशला गावातून अनेक लोकांचे फोन येत असतात की गावातील वातावरण बिघडत चाललंय, सयाजीरावाची माणसं संपूर्ण गावात जाळपोळ करताय, सौमित्राचे पोस्ट जात आहे, नेमकं काय झालंय? ऋषिकेश त्यांना काही सांगत नाही. तेवढ्यात सारंगच्या मोबाईलवर एक व्हिडिओ येतो आणि तो ऋषिकेशला दाखवतो की आता सयाजीरावाची माणसं जाळपोळ करताय. सारंग खूप घाबरलेला असतो. आपल्या सौमित्र दादाच्या जीवाचं काही बरं वाईट तर होणार नाही ना, अशी भीती त्याला वाटत असते. ऋषिकेश त्याला समजावून सांगतो, असं काहीही होणार नाही, मला त्याला वाचवायचंय, परंतु तो कुठे आहे तेच कळत नाहीये, मग त्याला मी संरक्षण कसं देऊ तेच समजत नाहीये. इकडे नाना त्यांच्या खोलीत असतात. तेवढ्यात तेथे जानकी त्यांच्यासाठी जेवण घेऊन येते आणि म्हणते, तुम्ही जेवून घ्या. परंतु नाना त्यासाठी नकार देतात आणि म्हणतात, मला काही खाय प्यायचं नाहीये. तेव्हा जानकी त्यांची माफी मागते की जे काही झालंय ते माझ्यामुळे झालंय, दोन्ही कुटुंबातील वैर मिटावं म्हणून मी हा सगळा घाट घातला आणि शेवटी हे होऊन बसलंय. नाना म्हणतात, तुझी काही चूक नाही सुनबाई, तू जे काही केलं ते योग्य केलं. माझ्या सौमित्राने सगळी चूक केली आहे, मला त्याचा रागही येतोय, पण त्याची काळजी वाटते. तो सयाजीराव त्याच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल अशी मला भीती वाटते. असा विचार करून नाना रडू लागतात. जानकीला खूप वाईट वाटतं. सारंग हे सगळं ऐकतो आणि तो चांगलाच घाबरतो. इकडे सयाजीराव त्याच्या माणसांना म्हणतो की हे कोणाला पकडून आणलंय, तर ती माणसं सांगतात, हा त्या दामले वकिलाच्या ऑफिसमध्ये काम करतो, याला नक्कीच माहीत असेल की सौमित्र कोठे गेलाय. तेव्हा सयाजीराव या माणसाच्या थोबाडीत मारतो आणि त्याला जाब विचारतो, कोठे गेलाय सौमित्र सांग. तेव्हा माणूस सांगतो, मला माहिती आहे, सौमित्र आणि मॅडम त्यांच्या मावशीच्या घरी मुंबईला गेले आहेत. सयाजीराव म्हणतो, मग तुला नक्कीच माहीत असेल की त्यांचा पत्ता कोठे आहे, माझ्या माणसांना पत्ता सांगायचा, नाहीतर ते तुला कोठे गाडतील तुलाही कळायचं नाही. असं म्हणून सयाजीराव आपल्या माणसांना त्यांना घेऊन जायला सांगतो. ऐश्वर्याची आई म्हणते, तुम्ही हे चुकीचं करताय. तर सयाजीराव तिच्यावर जोरात ओरडतो आणि तिला गप्प राहायला सांगतो. इकडे ऐश्वर्या विचार करत असते की सौमित्रने माझा खूप मोठा विश्वासघात केला आहे, आता मी त्याला सोडणार नाही, त्याचा असा बदला घेईल की त्याला आयुष्यभर लक्षात राहील. असं म्हणून ती जोरजोरात ओरडू लागते. इकडे सारंग हा चक्क ऐश्वर्याच्या घरी पोहोचतो आणि तेथे सगळ्यांची नजर चुकवत तो घरामध्ये येतो. तो ऐश्वर्याजवळ येतो. तेवढ्यात सयाजीरावाची माणसं त्याला पकडतात. ऐश्वर्या तेथे येते आणि सारंगला सोडायला सांगते. ती विचारते काय झालं, तर सारंग म्हणतो, तुम्ही माझ्या भावावर आमच्यावर खूप चिडला आहात ते मला माहिती आहे, पण तुम्ही हवं तर माझा जीव घ्या, पण माझ्या कुटुंबाला, माझ्या ऋषिकेश दादाला, जानकी वहिनीला काही करू नका, सौमित्र दादाला काही करू नका, त्याची चूक आहे हे मला माहिती आहे, परंतु तुम्ही माझा जीव घ्या. तेव्हा ऐश्वर्या विचारते, तू वेडा आहेस का, असं कोणी कोणासाठी जीव देतं का? सारंग म्हणतो, आम्ही देतो, आम्हाला लहानपणापासून तेच शिकवलंय आमच्या आईबाबांनी की एकमेकांसाठी जीव द्यायचा असतो, कुटुंबासाठी काहीही करता येतं.
ऐश्वर्या विचारते, मग तू येथे का आला आहेस? सारंग म्हणतो, मी तुमची हात जोडून माफी मागायला आलोय. तुम्ही हवं तर मला शिक्षा द्या, परंतु माझ्या ऋषिकेश दादाला आणि जानकी वहिनीला काही करू नका. त्यांना माहीत होतं साईजी काका खूप चिडलेले असतील, त्यांचा जीव घेतील, तरीसुद्धा ते येथे आले होते. तुम्ही मला शिक्षा करा. तेव्हा ऐश्वर्या खूप चिडते आणि म्हणते, आधीच मी खूप चिडलेली आहे, मला बोर करू नको, निघ इथून. असं म्हणून ती सारंगला तेथून हाकलून देते. परंतु सारंग काय बोलला याबद्दल ती विचार करू लागते आणि लगेचच गाडीची चावी घेऊन तेथून निघून जाते. सयाजीराव तिला विचारतो कुठे चाललाय, परंतु ऐश्वर्या काही सांगत नाही. इकडे घरी ऋषिकेश आपल्या मुंबईतील पोलीस मित्राला फोन करून सौमित्राचा शोध घ्यायला सांगतो. जानकी विचारते काय झालं, तर ऋषिकेश तिला याबद्दल सांगतो. जानकी म्हणते हे सगळं माझ्यामुळे झालंय. तेव्हा ऋषिकेश तिला समजावून सांगतो, आता स्वतःला दोष देणं बंद कर, तुझ्यामुळे काही झालं नाहीये, सौमित्र लवकरच सापडेल, त्याला काही होणार नाही. जानकी खूप दुःखी होते. ऋषिकेश तिला सावरतो. इकडे सौमित्र आणि अवंतिका हे दोघेही टेन्शनमध्ये असतात. दामले वकील तेथे येतात. तेव्हा सौमित्र विचारतो, गावात काय सुरू आहे? दामले वकील सांगतो, तुझा भाऊ आणि सयाजीराव तुम्हाला शोधताय, तेथे जाणं तुमच्या जीवासाठी खूप धोकादायक आहे, त्यामुळे आता गावाकडे जायचा विचारही करू नको. सौमित्राला आणखीनच टेन्शन येतं. तर इकडे सुमित्रा ही देवासमोर प्रार्थना करते की सौमित्राला लवकर लवकर घरी येऊ दे आणि ऐश्वर्याचंही तिच्या आवडत्या मुलाशी लग्न होऊ दे, हे संकट टळू दे. जानकी तेथे येते आणि या दोघीही देवाकडे अशीच प्रार्थना करतात. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की ऐश्वर्या ही रणदिवेंच्या घरी येईल आणि म्हणेल की मला सारंगशी लग्न करायचंय. तेव्हा जानकी ही सारंगला त्याची इच्छा विचारणार. मग आता सारंग या लग्नासाठी हो म्हणेल का, हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत gharoghari matichya chuli या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. घरोघरी.